शेवगाव तालुक्यात चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींसाठी सरपंच आरक्षण जाहीर. दोन हजार पंचवीस तीसची मोठी सोडत तहसील कार्यालयात. शेवगाव तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींसाठी आरक्षणाची मोठी सोडत. आज शेवगावच्या तहसील कार्यालयात दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार आकाश दहाडदे, निवडणूक शाखेचे नायब तहसीलदार राजेंद्र बकरे, महसूल सहाय्यक सुरेश बर्डे व श्रीकांत गोरे उपस्थित होते. विशेष म्हणजे श्रीकृष्ण बर्डे या बालकाच्या हस्ते आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. या ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पदासाठी आरक्षण ठरलं आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण मंगरुळ बुद्रुक, गदेवाडी, ढोरसडे, गायकवाड जळगाव, लाड जळगाव, प्रभू वाडगाव, अंतरवाली बुद्रुक, बक्तरपूर, हिंगणगावणे व इतर. सर्वसाधारण माळेगावणे, खामपिंपरी जुनी, मुंगी, बोधेगाव, जोहरापूर, सोनविहीर, राक्षी व इतर. अनुसूचित जमाती महिला सामनगाव, अनुसूचित जाती महिला सालवडगाव, हसनापूर, कांबी व इतर. अनुसूचित जाती सर्वसाधारण मंगरुळ खुर्द, थाटे राणेगाव. नागरिक मागास प्रवर्ग महिला खामपिंपरी नवीन, लखमापुरी, अधोडी व इतर. सर्वसाधारण लाखेफळ, तळणी, बेलगाव, हातगाव व इतर. काही गावांमध्ये आरक्षण अपेक्षेनुसार लागल्याने समाधान व्यक्त होत आहे, तर काही ठिकाणी बदलांमुळे चर्चा रंगली आहे. ही आरक्षण प्रक्रिया संपूर्ण पारदर्शक पद्धतीने पार पडली.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.